जिंतूर-औंढा महामार्गावर भीषण अपघात, ट्रक झाडावर आदळल्याने चालक व क्लीनरचा दुर्दैवी मृत्यू. जिंतूर-औंढा महामार्गावर पुंगळा गावाजवळ आज पहाटेच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात ट्रक चालक आणि क्लीनर दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. भरधाव वेगात असलेल्या एपी सोळा तेरा जुल त्रेसष्टशे अठरा क्रमांकाचा ट्रक झाडावर आदळल्याने हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास हा ट्रक वेगात जात असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन आदळला. ही धडक इतकी जोरदार होती की ट्रकचा पुढचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. या अपघातात ट्रकचा क्लीनर जागीच ठार झाला, तर चालक केबिनमध्ये अडकून पडला होता. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी चालकाला बाहेर काढण्यासाठी तब्बल चार तास प्रयत्न सुरू होते, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त ट्रक बाजूला करण्याचं काम सुरू आहे. दोघांचेही मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून पोलीस या अपघाताच्या नेमक्या कारणांचा अधिक तपास करत आहेत.